क्या हुआ तेरा वादा, वो कसम,
कसम
वो इरादा, भूलेगा दिल जिस दिन तुम्हें, वो दिन जिंदगी का आखिरी दिन होगा.
इरादा, जिस दिन तुम्हें वो दिन जिंदगी का आखिरी दिन होगा. क्या हुआ तेरा वादा, वो कसम वो इरादा.
नजर नहीं चुराना सनम, ओ मेरे दिल के चैन, चैन आए मेरे दिल को दुआ कीजिए.
माणूस कवाचा कुठं गेलाय, कुठं हिंडत आहे, कुठं नाही, काय नो. आवाज देऊन बघू काय. अ अ लय आवाज दुख नरट दुखतंय माझं.
काय रे?
काय रे म्हणजे?
मला आवाज दिला?
नरट दुखतोस तर फार.
मग हळूच बोलत जाय.
बसायला कोणी सांगितलं? कोणी सांगितलं बसायला?
तर घर माय म्हणल्यावर मी बसणार.
तुमचं नाही, माझं आहे.
मग तू बाय तू बायको पण माही आहेस.
समजलं? घराची मालकीण आहे मी, समजलं ना?
अरे
ब- मी जवळ सांगत नाही ना तर बसायचं नाही, आणि मी जवळ सांगत नाही तर उठायचं नाही. जे काम मी सांगा ना तेवढंच करायचं, समजलं ना? मी बसत आहे, तुम्ही उभा राहून ऐकायचं.
बोल आता.
हा, कुठे गेले हिंडायला? कुठं कुत्रे मारले आतापर्यंत?
आता कुत्रे मारित होतो का मी? बाहेर बाहेर रानात गेलतो.
आवाज. रानात गेलते, काय काय केलं?
आता सगळं गुराला चारा काढलाय.
मला तुमच्या हालत बघवत नाही, मला मुंडगावर जात नाही. खाली बसा, इथं बसा, इथं. माझ्या शेजारी अजिबात बसायचं नाही.
बसू दे कधीतरी शेजारी.
मी काय सांगितलंय तिथं बसा, बसा याच्यावर. कधीतरी शेजारी बसायला चाललेत. आता हे असं काय बा बाहुले काय?
काय झालं?
लय तुम्ही लय डोकं हँग करता बाई माझं. मला ना घरात ना लय कटाळा आलाय, घरात राहायचाच कटाळा आलाय. असं वाटतं कुठं लांब निघून जा.
जा मग, काम धंदा काही बघा, मदत.
आ हा का? आ मी जाऊ आणि तुम्हाला इथं सोडू काय हिंडायला मोकळा? जास्त आहे ना गुरगुर करायचं नाही माझ्या पुढं, नीट सांगते मी.
असं घालून प- पाडून घालून नको बोलत जाऊ.
घालून पडून बोलले मी?
हा.
मला घालून पडून बोला काय, मला भ्याव आलं काय कुणाचं? हा
अरे लोक शेजारी पाजारी बघत आहे, नवरा आहे तो आम्ही, जरा नवऱ्यावानी वाघ माया संग, तू बायको आहेस.
मला आवाज आवाज लय वाढतोय.
हा बर तुला
मला सांगायची गरज नाही कोण नवरा आहे कोण बायको आहे.
लग
मी माझं ठरवीन मला काय करायचंय ते.
लग्न
मला शिकवायचं नाही, मी काम सांगते तेवढं काम करा.
लग्न लावून आलेलो आहेत आपण इथं. काय तुला मी मा हम्म.
नाही काम सांगायला बोलिले, तुमचं ऐकून घ्यायला नाही बोलिलं.
बोल.
घरात बोलायचं नाही सांगितलं ना किती वेळा. कुठं ठेवलेत काय नाही बाई ते पैसे बी.
मला ना स्वयंपाक करायचा आला कंटाळा.
हा.
माझ्या पुरतं जेवण मागवलंय मी बाहेरून. आता तुम्ही तुमचं का घरात करून काहीतरी खायचं, काय समजलं का? हे जरा पैसे
काय आणायचं आता?
याच्यात आहे ना मस्त पनीर मसाला आणा, आपल्या रोट्या आणा मस्त पैकी, थोडं घेऊन या आणि बाकीचे पैसे उरलेले माघारी घेऊन या तेवढे.
ते हाय या दुधात थोडस मीठ टाकलं तर घरी पनीर होईन.
तुम्हाला मी ते नाही विचारलं कशाचं पनीर होतं का कशाचं काय होतं, तुम्हाला आणायला लावलंय फक्त मी.
अरे एवढ्या पाचशे रुपये कमाला मला दीड दिवस कामाला जावं लागन.
तुम्ही ते नका सांगू मला. तुम्हाला प्रत्येक वेळेस सांगत असते माझ्यामध्ये बोलायचं नाही म्हणून. तुम्ही तुम्हाला काय सांगितलंय मी आणायला तेवढं काम करायचं फक्त. उठा लवकर आणि लवकर घेऊन या. नाही, माझ्या डोकं सरकू नका अजिबात, मी तुम्हाला नीट सांगते.
लग्नात आपण उभं लग्नात उभं राहिलो तेव्हा एवढे एवढे डोळे होते, आता फार एवढाले डोळे करतेस तू माया.
गरमलय झालंय मला. तुमच्या रोज वसच झाले तसे डोळे माझे. तुम्ही जर धडाने मागले असते ना तर कशाला वासावं लागले असते ते डोळे तरी.
आता काय केलंय मी?
तुम्ही डोकं हलू नका, निघा तुम्ही, नाही तर बघा माय काठी खाटाखालीचे माहिती ना तुम्हाला चांगलं. लवकर जा.
तिला खाटा खालीच राहून दे, तिला नको त्रास देऊ आणि तू नको जीवाला त्रास घेऊ.
मग तुम्ही गोडीत सांगते, गोडीत जा आणि तेवढं घेऊन या. मला भूक लागलेली आहे, मला भुकाच्या तडाख्यात तुम्हाला माहिती ना, भूक लागल्यावर मला मला काही सहन होत नाही.
ते डोळ्याला काय लागलं रे?
डोळ्याला लागले
काहीतरी काळ आहे बघ बरं. थांब थांब मी फुगीतो थांब.
चान्स चान्स मारता, चान्स मारता काय चान्स मारता, हं? डोळे फुकायचा चान्स मार. वा लवकर, मी भाजी बघा ना आरशात.
तुला माणूस कुठं प्रेमानं बोलायला गेला का?
निघता का तुम्ही? लवकर उठा, पटकन उठा.
काय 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 आणायचं म्हणलं
पनीर मसाला आणि रोट्या आणा दहा, मला एकटी लागतं एवढं सगळं, समजलं? आणि तुम्ही घरात काय असेल ना ते करून खायचं तुमच्या हाताने. उठा.
तरी म्हणलं एवढे पाच सहा घरात धान्याचे पोते होते, एक खटी कस काय संपले.
तुम्ही जाता का आता?
जातो.
जाता का कुणाचे? जा
नको काढू नको काढू, जातो.
जा लवकर, लवकर जा, लवकर हाला इथून
हा आलो. अर्धा अर्धा एक तासाने येतो.
आ लवकर व्हा आणि लवकर या, मला भूक लागलेली, नीट सांगितलंय मी.
मग आता अरे पायी पायी जायचंय, पायी पायी यायचंय.
हा मग व्हा पटकन या, माझ्या भुकाच्या तडाख्यापर्यंत आली पाहिजे.
तवर एखादी ज्वारीची भाकर करून ठेव मला.
अहो
चाललो चाललो.
काय बाबा आहे, कट्टळखोर बाबा. बाई कसं भेटलाय, मी कसं लग्न केलं असेल माझं मलाच माहिती बाई. आता कसं नांदावा कसं नाही.
ऐका ना.
ऐक ना, किती वर्षाने आपल्या केळीला घड आलाय, है की नाही?
हा हा आलाय ना, आलाय.
आलाय ना, आलाय ना.
हा
हा हा. आपलं सुख पाहून आहे ना त्याला पण वाटलं आपण यावं या घरात, आहे की नाही? हा, आहे ना, मस्त.
खरंय खरंय खरंय.
हा भिशी लागली.
ऐका ना, माझी भिशी लागली. हा, आणि ते पैसे ना मी आता एफ डी करून ठेवणार आणि तुमचं पण पेमेंट आलं ना तुम्ही बी एफ डी करून टाका.
हं.
असे आपण पैसे साचून साचून आहे ना घर करू अजून नवीन.
नाही, घर तर करू आपण, पण मी काय म्हणतो, एवढे सगळे पैसे साचवायची गरज आहे का? म्हणजे थोडे पैसे साचू आपण आणि थोड्या पैशामध्ये आपण जर मजा हजा केली तर, म्हणजे कसं तुला फिरायला आवडतं की नाही?
ते तर हा.
मग आपण जर अं, अशा मस्त छान अशा रम्य ठिकाणी जर आपण फिरायला गेलो तर तुला काय वाटतं?
हा, तसं इच्छा आहे बरं का महाबळेश्वरला जायचं. श्रावण चालू आहे ना आता, आता असं वाटत होतं बरं का जावा, पण ऐका ना, मग नंतर आपल्या भविष्यासाठी पाहिजे ना सेविंग.
अरे मग आता हा. सेव्हिंग करू ना ग, सेव्हिंग पण करू, पण आपल्या लाईफमध्ये सगळ्या गोष्टी अशा डोळ्यांनी पण छान अशा आठवणी पण सेव्हिंग करूयात ना. म्हणजे म्हातारपणामध्ये आपण त्या आठवणी ताज्या करून आपण परत आपलं आयुष्य छान जगता येईल, आहे की नाही?
हा हा, चालेल.
पैसा तर आहेच ग, पैसा तर आपण कमवणारच आहोत, आहे की नाही?
हा ना,
आपण थोडीच उपाशी मरणार आहोत.
चालेल, ते तर आहे.
ओ मेरे दिल के चैन चैन आए मेरे दिल को दुआ कीजिए.
दिल के चे चैन आए मेरे दिल को दुआ दीजिए.
असं हाडा कसं मस्त छान नाचून घे.
हेच लय आवडतं मला तुमचं, माहिती का? हा.
म्हातारपणात आपली कंबर जर हल्ली नाही, हाडं बिडं मोडले तर काय करणार आपण, आहे की नाही?
ओ, तरी तरी पण नाचू आपण.
हा ना, कसं असं म्हातारपणाचा डान्स करायचा का आपण?
हा हा, आतापासून प्रॅक्टिस.
हं? म्हातारपणाचा डान्स करू आपण. हा, तू म्हातारी, तू पासष्ट वर्षाची म्हातारी आणि मी ना चौसष्ट वर्षाचा, नाही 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 सहासष्ट वर्षाचा म्हातारा, म्हणजे मी एक वर्ष मोठा आहे ना तुझ्यापेक्षा.
बसा. हा हा, अशी.
हा हा एक वर्षच मोठा आहे मी.
फक्त एक वर्ष मोठे तुम्ही माझ्यापेक्षा.
बस का, माझ्या प्रेमात तू तुझं वय सुद्धा विसरली, आपल्या वयातलं अंतर पण विसरली तू.
मी कमी झाले का तुम्ही जास्त झाले काय माहिती.
बरं आपण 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 ऍक्शन करू. हा, एक दोन तीन ऍक्शन.
हा.
ओ मेरे दिल के चैन.
ए. झालं झालं झालं, जाऊ दे, नंतर बघू आपण तेव्हाच तेव्हा.
आला आला आला. बरं बरं ऐक ना, अं, तू स्वयंपाकाला काय केलंय?
मग चला आता.
हं?
स्वयंपाकाला तुमचं आवडीचं काय आवडतं तुम्हाला?
केलं काय केलंय?
तुम्हाला काय आवडतं?
तुला सांगितलं ना, तू स्वयंपाकाचं माझ्या आवडीचं आहे ना. तू तू एक तू माझी मदत घेत जा ग, मला पण काम करायला तुला मदत करायला मजा येते ग.
अहो कसं वाटतं ते, म्हणजे एखाद्या पुरुषाने स्वयंपाक करायचा किंवा घरात काम करायचं चांगलं नाही वाटत ना.
असं असं थोडीच आहे ग, असं थोडीच.
बायका कशासाठी आहे? चला तुम्ही, चला जेव.
असं नको, असं नाही, असं असा भेदभाव नाही करायचा. पुरुष आणि स्त्री असा भेदभाव केलेला मला अजिबात आवडत नाही. माझ्या पानामध्ये जेवढं तू वाढशील ना तेवढंच पानात तुझ्या पानामध्ये घ्यायचं. आलं का लक्षात? कधी भेदभाव करायचा नाही.
मग असं करू ना, एकाच ताटात जेव.
हा. अरे वाह, ये तो मेरी मन की बात तूने छीली, चुरा लिया है तुमने जो दिल को, नजर नहीं चुराना सनम.
चालतंय, जेवायचं आता, लय भूक लागली. तुमने जो दिल को नजर नहीं चुराना सनम,
ओ मेरे दिल के चैन, चैन आए मेरे दिल को दुआ कीजिए.
दिल के चे चैन आए मेरे दिल को दुआ कीजिए. बाय.
चला.
हायला काय जोडी आहे ती, काय प्रेमाने एकमेकासंग गप्पा मारत होते. हे खाऊ ते खाऊ, इकडं जाऊ तिकडं जाऊ, आणि आमचं हे भिताड साधारण कदा खेकसत राहते. साधे नवऱ्याला कवडीची किंमत द्याय ना ती, अवघड आहे. चला आपल्या नशिबातच आहे.
अरे सुभ्या, या हरकवर आता हा मग
हे अर्कवर जवळ भेटत नाही तोवर.
हे बघ मंडोळ्या बी आता, हे बघ तयारीतच आहे आपलं.
अरे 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 अवघडच झालं राव तो मग. हा
बघा असली कुठं तर असले सांग मला.
आता कुठून भेटायच्यात भाऊ आता तुला? हो तो झाला आता कशाला करतो तरी थोड्यासाठी?
भेटलीच भेटली एखादी,
हो झालं आवडत आलाय तो आता काय सोडित नाही
सोडित नसतं भाऊ. जावा तर का कुठं भेटू दे, एखादी बळच भेटली लगेच गळ टाकतो गळ्यात.
असं का?
अं, तुम्हाला सगळं असेल ना?
हा कशाला मार खायला?
नाही मार नाही खायचं, कोण नाही आणायचं.
काय बोलतो राव काय नाही. हा
बघ ना दिल्या आलाय. अ बसा.
ए दिलीपराव या बायकोचं बैल.
का रे
हा हा कुठं चालला?
जे जेवण जेवण आणायला गेलं तर बायकोला.
ये ना, बस ना. ये ना. बायकोला आणलं का मग?
हा मग आता नाही आणून कोणाला सांगतो बाबा?
हा का तुला नाही आणलं का हॉटेलचं जेवण?
काय
तिलाच आणलं का एकटीला?
आमच्या नशिबात कसलं हॉटेलचं जेवण, तिला आणून द्यायचं ते खाते आणि होते म्हशीवानी जाड.
नाही. हम्म. हा
हा
तो काय भानगड आहे?
हे आपलं लग्न आहे ना म्हणून घेऊन हिंडतोय मी.
हा
एक तिला, एक मला आणि मंडुळ्या. पण सल्ला नको देऊ, मीच तुला सल्ला देतो.
एक सल्ला देऊ का?
तुझ्याकडे बघून मला हे हाता हार नको आणि बायको नको असं वाटतंय.
तेच सांगणार होतो तुला मी.
हा
हा हा
नको करू, हाय असं जीवन जग, एकटा फिर.
नाही नाही. हा तुला देऊ का एखादा हार गळ्यात घालायला?
तर घालूनच ही वेळ आली मायावर.
अरे दिल्या मी याला चांगलं सांगतो म्हणलं कशाला करतो म्हणलं थोड्यासाठी लग्न आता. हो हा
नाही रे बरं, मी आता चाललो होतो, ती जोडी बघितली.
हा
अरे काय प्रेमानं बोलत होते, काय एकमेकाला हे करीत होते, विचारित होते. आणि आमचं ते सदान कदा नुसतं अंगावर धावून येतंय. मस्त तेलात मळलं, तुपात मळलं, प्रेमानं बोलून बघितलं, जवळ गेला का नुसतं खेकसत, आर तुरा काय बोलत, म्हणजे कवडीची किंमत ठे ठेवीत नाही. दारात एखादा माणूस आला तर आपल्या नवऱ्याला कसं प्रेमानं बोलावं, आवाज जावं घालावं, काही नाही. इकडे इथं बस, तिथं बस, हे कर ते कर. म्हणून मला असं वाटतंय पण नाही, पण काय
आता काय आणलंय?
हा
त्या जोडीचं बघितलं प्रेमानं चाललंय ना, म्हणजे तू प्रयत्न कर.
तो राहून देतो असेच हार.
शेवटी प्रारब्धाच्या नशिबाच्या गोष्टी असतात.
हा हा
एक काम कर ना मग, तू जरा तिला प्रेमात घे ना जरा आता जरा.
ती प्रेमात घेण्यासारखी का याची बायको?
मग तेच सांगितलं भाऊ, प्रेमानं बोललोय, तिला लय समजून सांगितलंय, पण काय नाही. ते आळा एकदा हाताच्या बाहेर गेला ना तर परत नसतो हे जुळत तो.
काय आणलंय त्याच्यात? बोकडाचं मटण आणलं काय तिला?
हे खरंय.
मटण खायचं बाबा, ते पनीरची भाजी आणि रोट्या सांगितल्या.
हा
हा असंच काय भुसकट खाऊ घालतं ना तर अजून तुझं होई आड होईन.
वड्यान धडक्या नाही, दहा रोट्या आणि पनीरची भाजी.
दहा रोट्या कोणत्या कोपऱ्याचा ते तिच्या ते बी कळायचं नाही.
अवघड आहे लय आमचं. चालल
मग हे राहून देतो असंच हातात.
राहू दे भाऊ, नशिबात असेल तर भेटन तुला चांगली.
हा नाही भेटलं तर याच्यात गळ्यात होती मग.
आमचं पालतं नशीब आहे.
मा मा कुठं गळ्यात उठतो तू
हा हा चल जा मग हळू जा.
येऊ का? चालून द्या तुमचं. हा हा.
काय मार खाल्ला काय लय वाका चालला बायकोचा?
वाटतंय राव दिल्या.
आहे ना हाणला असून घरात घालून आणती बायको त्याला.
अरे लय बायकोचा मार खातो तू.
हा.
आता आपण तर कायम येतो जातो बघत होत ना. ए सुबे जाऊ दे त्याचा आता.
काय
हो चला आपलं काम धंदे पाहू आता. ते एक जणांचा खत उचलायचा आपल्याला.
ते उकांडा उचलायला घेतलेला ना आपण.
हा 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 चल तेवढंच होऊन जाईल मग.
बस आता या
नमस्कार नमस्कार
खर्चा पाण्याला.
नमस्कार.
मित्रांनो, तुझा अजून हाराचं चालूच आहेस.
डबल बॅटरी गाडी का
चालूच चालूच, शेवट जवळ होत नाही तवर.
वा वा वा, मिळणार, नक्की मिळणार. माणसानी कसं आहे ना, एकदम पॉझिटिव्ह असालो, कसं निगेटिव्हिटी नसावी, आशावादी तर आहे.
असं का?
अरे तुझे दोन झाले, त्याचं एक तरी होईल, है की नाही?
हा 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 होईल ना होईल ना.
क्या हुआ तेरा वादा, वो कसम वो इरादा, क्या हुआ तेरा वादा, वो कसम वो इरादा, भूलेगा दिन जिस दिन तुम्हें, वो दिन जिंदगी का आखिरी दिन होगा.
ओ इरादा भूलेगा दिल जिस दिन तुम्हें उस दिन
क्या हुआ तेरा वादा, वो कसम
हाँ, तेरा वादा कसम
वो इरादा, भूलेगा दिल जिस दिन तुम्हें, वो
इरादा जिस दिन तुम्हें उस
वो दिन जिंदगी का
दिन जिंदगी का आखिरी दिन होगा.
आखिरी दिन होगा. क्या हुआ तेरा वादा वो कसम वो इरादा.
ते वो इरादा.
ओय
काय रे, कुठं चालले म्हणजे काय, घरी चालले?
कुठं चालली? घरी चालले का?
घरी
हा, तुला काय करायचंय?
कामाला नाही गेले का आज?
मी कुठं पण जाऊन काय पण करू?
विचारलं सर.
अगं जरा
अरे सरपंच इथं असताना तू पोरीला काय म्हणतो रे?
ए
नाही नाही विचारलं, ते गप्पा मारत असत आता मी.
ते येड आहे बरं का, याला अक्कल नाही, हार घेऊन येत तू जाय तुझ्या कामाला.
हा
जा.
मग काय आहे तर?
हा,
तो लग्न का करायचंय?
ए, कोणासोबत कर, मला नको पकडू.
ए
याला अक्कल आहे काही? हा, हारच घेऊन येत आहे.
अरे आपलं गाणं ऐक ऐक जरा, आपलं इतकं छान गाण्याचं चाललं होतं,
अरे होय, क्या हुआ तेरा वादा. हा
ती चालते.
सरपंच आपला आवाज ऐकून आपल्यामध्ये जॉईन झाले.
हा,
हा
एवढा देव माणूस आपल्यामध्ये येतोय, आपल्याशी बोलतोय. तुझं काय चाललंय बाळा?
आणि माझ्या देखत आणि पोरीला म्हणतोय
आणि ते पण सरपंच
ती आता ओळखीची ओळखीची म्हणून चला बुवा.
नालाय का हे भोळच आहे डोक्यात यार, काय करता भोळ्याला तरी काय करताय ते कळत नाही बा.
भोळ आहे का भोळ्याचं सोंग आणतो तेच कळत नाही मला.
तुम्ही गाणं लय भारी म्हणला हा.
हा हा
सत्कार परत मागे यायचा हार मला लागत तो पण गडीभर घालतो सत्कार म्हणून.
बर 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 घ्या घ्या.
बर, माझा सत्कार.
वा वा मस्त मस्त
वा वा वा, धन्यवाद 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 धन्यवाद.
धन्यवाद. आणि ते परत ओके ओके.
मी पण घेतला आनंद सरपंच.
मस्त आवाज आवाज खूप छान आहे.
सरपंच मला एक गोष्ट आठवते, ज्या दिवशी तुम्ही गावचे सरपंच झाले होते त्या दिवशी मी काय नाचलो होतो.
हम्म. हा हा लय हा पण त्या प्रा नाही
म्हणजे तुम्हाला जेवढा आनंद, ऐका ऐका ऐका, तुम्हाला जेवढा आनंद झाला होता ना त्याच्या नक्कीच दहापट आनंद मला झाला होता सरपंच.
हा बरोबर आहे, खरं खरं लय नाचले होते
आता ह्यो माझा इकडे दे बाबा, लागतंय ते मला.
नाचलो म्हणजे माझ्या डोक्यातला गुलाल आहे ना, डोक्यातला गुलाल पार माझ्या सॉक्स मध्ये गेला होता.
नाही. हा पण त्याचं सार्थक केलं की नाही मला हे सांगा. सगळे रस्ते, लाईट, वीज, पाणी सगळ्यांना काही भरपूर काही कमी आहे का?
सगळा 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 काहीच नाही, काहीच नाही, काही.
ॲरोचं पाणी आहे, ताणच नाही सगळे.
हा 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 सगळ्यांना सगळ्यांना ताणच नाही, ताणच.
नाही तर बायावर म्हणजे बायाच्या डोक्यावर हांडाच होता, हांडाच उतरवला.
हा ना हा
ते दिले इथून चालला होता, बायकोलाच त्रास देते वाटतंय त्याला.
हा राव, ते तर एक लईच अवघड आहे.
हा.
आम्ही एक काम करू बरं, आपण जाऊ
चला आपण सगळे त्याच्या घरी जाऊ.
हा
सगळे त्याच्या घरी, त्याच्या बायकोला जरा नीट करू, याला जीव लाव बरं का.
हा
नाही तर आहे ना त्याला आहे ना आपल्याकडे घेऊन येऊ आठ पंधरा दिवस, बघा कशी तिची हातपाय खोडी ती.
नाही सरपंच, याला काहीतरी आयडिया केली
चला त्याच्या घरी जाऊ.
नाही आयडिया यायची, मी येतो.
का? हं?
बरं झालं माझ्या या कानावर तुम्ही, बरं झालं आयलंय बोळ आहे, पण याने आठवण करून दिली.
नाही नाही, मी काय म्हणतो, त्याला जरा म्हणाव ते हार बीर आहे ना पिशवी पिशवी मध्ये ठेव,
हा हा
नाही मग बरं
नाही तर जाऊ दे, ऐकायचं नाही. चल
जाऊ दे, काय करायचं आपल्याला,
असं बरं असं
हम्म, चला.
चला बरं त्याच्याकडे
असं.
चल चल.
चला. त्या तिची बायको खरंच त्रास देते राव त्याला.
हे माणूस कसा याई नाही गेला काय ना अजून. वैतागली बाई मी तर पार वैतागून गेले बाई. अयो आली काय ना, काय आणले पिशवीत काय ना बाई. किती वेळ झाला गेलेले तुम्ही?
पण ते रोट्याला टाइम लागला, ते भट्टी पेटलेली नव्हती त्यांनी, म्हणलं गरम गरम देतो मग.
हा हळू बोलत जा, मला तुम्हाला माहिती आहे ना मला आवाज नाही जमतले, हळू बोलत जा जरा.
भट्टी पेटली नव्हती तेव्हा म्हणला गरम गरम रोट्या देतो.
हा जसं लग्न झालंय तुमच्या संग तसे कारणच ऐकते मी. कधी तुम्ही काम टाइम केलेलं आठवलंच नाही मला अजून.
आता टाइम करायचं का म्हणजे काही राहिलं राहिलंच नाही. कोणती गोष्ट टाइम आहे आपली सांग बरं.
काय आणले तुम्ही याच्यात?
दहा रोट्या आता आणि पनीरची भाजी आहे थोडी थोडी म्हणजे म्हणजे ये तेवढ्या रोट्यापुरती.
थोडे? हा का?
हा आणि ते कांदा आणि लिंबू आहे साईडला, म्हणलं कांदा जास्त आहे जरा.
आणि बाकीचे पैसे
कोणते
आता उरलेले पैसे कुठे आहेत? एवढं काय पाचशेत आलं का काय?
ते वय. हा मग काय झालं, मी एक चहा पेलो, तंबाखूची पुडी घेतली,
हा चहा प्यायला काय रोग उठला होता काय? चहा कशाला पेले तुम्ही? काच पेले चहा? कुणी सांगितलं तुम्हाला चहा प्यायला?
तल्लम झाले.
आ तर आणि गाय छाप खायला कोणी सांगितलं? कोणी सांगितलं तुम्हाला गाय छाप खायला?
अरे पाचशेतले चारशे तुला खर्च केले, त्यातले चार रुपये मी नको खर्च करू का?
का का खर्च करायचे? कशासाठी खर्च करायचे? कुठे आहे ती माझी का?
नवरा आहे तो आम्ही,
हा नवरा आहे, नवरा आहे.
मारून मारून बारीक करशील मला तू.
हा का? बोरिंग झाली का? सुटल्यात ना खाऊन खाऊन. सरपंच आहे.
खातोय बरं चांगला मार.
का हो सरपंच?
काय नाही आलो जरा भेटायला, म्हणलं जरा तब्येत बरी नाही आम्हाला समजलंय.
हा, बस बस वहिनी, बस बस.
हा तब्येत आपली पहिल्यापासूनच बरी नाही,
असं ना,
काय दाड भरली त्यांच्या.
सकाळ संध्याकाळ तब्येतीला त्रास आहे.
असं ना.
मार खातो म्हणून सुधारली काय?
पहिला घरात मार खात होता, आता रस्त्यावर का लागला बाहेर.
वाचली?
ए, तू तोंड बंद करतो का?
एक मिनिट एक मिनिट, तुम्ही काय बोलू नका. सरपंच आलेत ना, ते बोलतील काय बोलायचं.
हाता खालीच आहे ना, कळतंय ना?
बोला सरपंच.
दिलीपराव जरा हालत चाललेली दिसते तुमची, वाईट आहे.
हा वाईट आहे,
हा काय म्हणता तुम्ही असं? खोटं काय बोलता त्यांना?
खरं आहे ते सांगत आहे, डोळ्यांनी बघितलं त्यांनी.
काय
आता
काय मी काय नव्हते करत त्यांना, असं असं करत होते. काय करत होते डोळ्यान बघायला?
चांगले निबार वहिनी टोले टाकीत होता राव.
हा.
बडबड बंद कर ना तू.
काय लबड बोलत राव सरपंच समोर वहिनी तू बी हा वय
मग
मग
दिलीपराव पाव.
हा
त्याच्या आता शर्ट काढलं तो वळ दिसते ना, एवढं जोरात टोले टाकले. काय वहिनी हे मी हार घेऊन येतोय, मला भेटाना, तुम्हाला भेटलाय तर तुम्ही त्याला नीट सांभाळीना.
हा.
अहो वैदी, सगळे देवासारखी माणसं तुम्हाला भेटली, तुम्हाला खावत नाही होय? हा, सोन्यासारखी माणसं. आता बाहेरच्या लोकांना तुमच्या संसारामध्ये डोकं घालावं लागतंय, तुम्हाला सल्ला द्यावा लागतंय, याच्यासारखी वाईट गोष्ट नाही हो.
बिचाराचा जीव चालला फार, तुम्ही टिबल झाले ना.
अहो त्या माणसाला चालता येत नाही, त्याचा काय आत्मविश्वास होता एक जमान्यात.
हा
अहो गावच्या भाषणामध्ये तो काय बोलायचा, लोक आले त्यांचा सत्कार करताना काय बोलायचा, सरपंच निवडून आले त्यावेळेस काय द्वेषाने त्यांनी भाषण केलं होतं.
हा ती सवयच मोडली आता, कारण घरात बोलती बंद झाली म्हणल्यावर बाहेर बोलन कसा माणूस?
मोडली सब का पण असं का, जरा थोडस विचार करा.
हा
सकाळी काठीने आणलाय वाटतंय, लंगडत लंगडत चालला होता मग.
सारखे डोक्यात तेच विचार, बाहेर आलं का कुठं मन मोकळं बोलावं असं वाटतं का लगेच घरचे आठवत, मनातली मनात कुठं सरपंच मी.
मला मला काही बोलण्यापेक्षा या सगळ्यांनी सांगितलं, समक्ष ऐकलंय, पाहिलंय आत्ताच्या आत्ता, बरं का. म्हणजे मला काही बोलायचं सांगायचं आता राहिलंच नाही. आणि माझ्या भाषणामध्ये आता तुम्ही सांगितलं की मी उभं राहिलो होतो इलेक्शनला, तुम्ही मला निवडून आणलं आणि काय वागता एक नंबर.
हा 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 एकच नंबर.
सगळ्यांच्या नुसत्या टाळ्या, नुसत्या टाळ्याच पडायच्या, हा नुसत्या टाळ्या.
टाळ्याच टाळ्या. हा
आणि त्या वाक्याचं बघा आज काय झालं, मांजर झाले मांजर.
काय झालं काय वाईट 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 वाईट.
हा काय केलंय, हा असं असतं का?
अवघड आहे सरपंच, काय आहे?
अरे
लय वेळेस सांगितलंय समजून तिला, पण ती ऐकण्याच्या पलीकडे गेली.
ही जोडी ही जोडी नवरा बायको मी बघतो जाता येता हसत खेळत, हा काय भारी संसार करतात, हा सुख दुःख एकमेकाचे वाटून घेतात.
हा, गप्पा गाणी
आणि तो खुशाल नवऱ्याला सकाळ दुपार संध्याकाळ हानते मारते.
इकडं इकडं
तिला काय साध्य करायचं मला तेच कळना.
काय मिळवायचं याच्यातून, काय नेणार आहे बरोबर? हा
काय
उद्या मी उद्या मी जर गेलो मेलो तर एकटी पडन, मग बघन लोकांच्या प्रपंचाकड,
एकटी नाही पडे नाही नाही. आणि मग नवरा काय, हा मग कळतो, हा हा माणूस निघून गेलं का मग कळत, मग म्हणत मग म्हणत झाकण तरी बरं होतं ना, हा आशा म्हणतात मग झाकण तरी बरं होतं ना.
मग कळन तिला एकदा वेळ झाले हो. सुधार अजून गावातले प्रतिष्ठित माणसं सांगत येत. हा
हा अरे
बरोबर
बरोबर आहे बरोबर आहे.
झाकण नाही आलं, खूप मोठा वक्ता आहे, खूप मोठा शेती काय आता ती शेती करायची इच्छा नाही झाली मला.
हा.
त्या दिवशी भेट झाली तर मला सांगितलं,
मनच लागत नाही कोणत्या कोणत्या गोष्टी गोष्टी सरपंच सांगा बरं.
हा तू तुझ्या मनाचा विचार कर, असं कोणी वागत नाही. हा तू तुझ्या मनाचा विचार कर आणि तू सुधारली माझ्या एक हा
बरोबर.
सुधारले अजून किती सुधारायला पाहिजे
अरे विचारांनी शरीरांनी जाऊ दे, शरीराने कोणी सुधरत आहे.
विचारांनी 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 शरीराने जाऊ दे, विचार असं आहे ते
मी म्हणतो घ्यायला नका घेऊ.
घरात त्याच आहे ना.
विचार नाही, त्या विचार म्हणजे चांगले ते आचरणात आणायला पाहिजे,
आता आले सरपंच, त्यांना तो दी शब्द की इथून पुढे मी नाही तसं वागायचे, मी प्रेमानं बोलन
हा
आचरणात आणणार, आचरणात आणणार.
या सर. हा
हा
नाही, आता माझं खरंच चुकलंय, मला पण असं वाटतंय.
हम्म
अं, एवढ्या वेळेस करा मला माफ सगळेजण, तुम्ही तर पहिले माफ करा.
असं ना,
माफ करायला काय, मी तो नवराच आहे, तुला कवाय माफ करीन, पण यांच्या पुढे सांग ना.
आता आम्ही असं ठरवून आलो होतो बरं का, खरं सांगायचं म्हणजे जर नाही तू जर सुधारली तर याला घेऊन जाणार आम्ही आणि आमच्याकडे जेवाय खावायला कायमचं आमच्याकडे ठेवणार.
नाही नाही नाही
हम्म मग कोणाला काम सांगशील, मग कोणाला काय
हा
नाही नाही नाही,
करशील, कुठं बाजारात जाशील, काय कमवून आणशील, काय शेती करशील? हा अरे तू असं नको करू, खूप मोठी चूक केली तू. आलं का लक्षात?
चुकलंच माझं, चुकलं, लय मोठी चूक झाली.
चुकलंय ना? हा
मी सगळ्यांचे हात जोडून माफी मागते, पाया पडते.
पाया पड नवरे, चपला काढा चपला.
अरे राहू दे, नको नको नको.
हा पुन्हा असं करणार नाही.
तुला ही अद्दल घडली हेच लय झालं.
हा हा म्हणजे मला आता असं तिच्या बोलण्यावरून एक आता असं जाणवलं की मला पुन्हा असे होईल आणि मग माझ्याकडे जर झालं तर असं म्हणण्याची वेळ
आता तू फक्त चांगली वाग माया संग.
नाही नाही नाही,
नाही.
अहो
माझ्या माझ्याकडून काही चुकलं, माझ्याकडून त्यांना काही नुकसान पोहोचलं तर तुम्हाला जे वाटत नाही योग्य ते करा.
हम्म.
अहो सरपंच, लग्न झाल्यावर चार सहा वर्ष इतकी प्रेमानं वागायची माझ्या संग, माझ्या शेतीचं पान न साळत.
नाही काही नाही, तू चुकणार नाही. हा हा काही काही तुझ्या मैत्रिणी मित्रिणी असे वागत आहेत की काही
पण तिला अचानक काय झालं
नाही नाही
नाही ना?
का तुझ्या घरचे सांगते तुला असं वागणार संग?
मग
नाही
लेकरू आहे ना तुला अजून
अरे ते
तू घाबरे होईल ना, हे घोळ आहे बर का, हारच घेऊन येत हे नुसतंच होईल ना,
त्याचं काय घेऊन बसला तू, व्हाय ना अजून.
तयारीतच आहे आपण.
या आयुष्यभर हारच घेऊन येणार रे.
अहो त्याला चक्कर बसला, घोळ काय तर ते लागला, तर चक्कर बसला त्याला चांगला.
होईन अरे त्याचं
होईन होईन.
सरपंच, मी म्हटलं होतं त्याला घेऊ नका सोबत आपल्या.
होईन होईन.
हे अवतार बघा त्याचा कसं झाला,
नाही काय नाही काय नाही, जाऊ द्या जाऊ द्या हो जाऊ द्या.
त्याला काय होतं गावात
ते
काय
आपण कुठं बाहेर
हार कुठं कुठं चाललाय.
अहो आपल्याला सरपंच म्हणजे अं, गावचा प्रथम नागरिक असतो, त्याला सगळ्यांना बरोबर घेऊन चालायचं
हा बरोबर.
जेवण चालावं लागत.
असतं.
हा
हा हा ते तुमची मंडळी आली बघा,
अहो किती वेळची शोधते मी तुम्हाला, कुठं होते तुम्ही?
अगं मी इथंच आहे, पण मला दिसत काय नाही. ए, चष्मा दे माझा, कशाला काढलं?
त्याच्यामध्ये
मारा मारा मारा
घे ना घे ना घे ना घे ना.
ते येडची एक.
हो मार. हा बरं सरपंच
हा.
हो बर
येतो आता, सगळं झालेलं आहे. हा
ऐका ना, तुमच्या आवडीचं जेवण बनवलंय.
माझ्या आवडीचं जेवण आणि सरपंचाच्या आवडीचं गाणं गाऊन जाणार आहे मी.
असं ना, बर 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 बर
हा, लिए सपने निगाहों में चला हूँ तेरी राहों में, लिए सपने निगाहों में चला हूँ तेरी राहों में, जिंदगी आ रहा हूँ मैं, जिंदगी आ रहा हूँ मैं.
वा वा वा
येतं का घरी माझ्या जेवायला? तुम्ही
नाही
बघा
नाही, आता
सगळे जण चला माझ्या घरी जेवायला.
नाही आता तुम्ही जा, माई बायको मला प्रेमानं जेव घालेल आता.
पाहिलं का? हा
हा
काल हे पाहिलं का?
हा बघ.
मला इतकी भूक लागली पण तुमच्याशिवाय मी खात नाही ना.
बघा कसे दोन्ही हात धरून चालले. अरे असं राहा, असं वागा प्रेमाने.
आणि यांना सकाळी प्रेमानं बघितलं, हे दिवसातला एक मिनिट सुद्धा प्रेमानं बोलल्याशिवाय राहत नाहीत.
हा
आणि तू उठल्या पडल्या घालल्या घाल.
हा आता वागणार ना असं?
आता आता मी ना तसंच वागायचा प्रयत्न करेन.
चालेल, यावं का मग आता मी?
हा चालतंय,
हा या, चालेल, धन्यवाद.
चालतंय, ठीक आहे. हा चालेल,
हा तुमचे.
त्या दहा रोट्यामधल्या पाच त्याला खाऊ घाल.
बरं झालं. हा
हा खाऊ आता आम्ही प्रेमानं खाऊ.
पाच पाच खा.
खाते खाते, चला
आम्ही आमचं बघू आता.
हा हा
येऊ का मग?
चल आता, चाल तुला जेवायला घालतो मी.
हा या.
लागणार या माया भेटल्यावर.
चाल तू, हा तू जेवायला घालतो मी, मतदार आहे माझा.
हा हा काय मग आता
चला घरात मग आता.
चल, प्रेमाने वागायचं आता.
हो.